आपण राज्य सरकारचे कर्मचारी आहात आणि आपल्याकडे वेतन पॅकेज खाते आहे का? जर आपल्याकडे वेतन पॅकेज खाते नसेल तर आपण कदाचित खूप महत्त्वाचा आर्थिक लाभ गमावत आहात. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला State Bank of India State Government Salary Package Account SGSP चे महत्त्व सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुमचे खाते नियमित बचत खाते असेल तर तुम्ही ते वेतन पॅकेज खात्यात कसे रूपांतरित करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर आपण स्क्रीनवर पाहू शकता की SBI राज्य सरकार वेतन पॅकेज खाते 20 लाख रुपयांचे अपघात विमा संरक्षण लिहिले आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले आहे. हा एक मोठा फायदा आहे जो बहुसंख्य राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहीत नाही. तर या SGSP वेतन पॅकेज खात्यात कोणाचा समावेश आहे? अनुदानित शाळा, महाविद्यालये, विद्यापीठे मधील शिक्षक प्राध्यापकांसह राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेशांतील कर्मचारी आणि केंद्रशासित प्रदेशांमधील महामंडळे, मंडळे इत्यादींचे स्थायी कर्मचारी राज्य सरकारच्या वेतन पॅकेज SGSP अंतर्गत वेतन खात्यांचा लाभ घेऊ शकतात. आपल्या खात्यात जमा झालेल्या निव्वळ मासिक वेतन उत्पन्नाच्या आधारे खाते सिल्व्हर, गोल्ड, डायमंड, प्लॅटिनम म्हणून वर्गीकृत केले जाते. जर तुमचा पगार 25,000 ते 50,000 दरम्यान असेल तर तुमचे सॅलरी पॅकेज अकाउंट गोल्ड वगैरे आहे. SBIचे वेगवेगळ्या विभागांसाठी वेगवेगळे वेतन पॅकेज खाते आहे. कॉर्पोरेट कर्मचारी, संरक्षण दल, रेल्वे कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी, केंद्रीय सशस्त्र दल इत्यादींसाठी वेतन पॅकेज खाते आहे. प्रत्येक खात्याचे वेगवेगळे फायदे आहेत, परंतु इनबिल्ट अपघाती विमा संरक्षण आहे. आता आपल्याकडे राज्य सरकारचे वेतन पॅकेज खाते असल्यास काय फायदे आहेत हे समजून घेऊया. आपण पाहू शकता की विविध फायदे आहेत, पण मी काही महत्त्वाच्या फायद्यांबद्दल बोलणार आहे. पहिला फायदा म्हणजे तुम्हाला 20 लाख रुपयांचे personal accidental insurance death cover मिळेल, जे नॉमिनीला दिले जाईल. दुसरे म्हणजे जर तुमच्याकडे हे खाते असेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्याच्या नावे SBI रिशेट्टी खाते उघडू शकता, जर कुटुंबातील प्रत्येक सदस्याला प्रत्येकी 5 लाख रुपयांचे अपघाती विमा संरक्षण मिळते. आता प्रश्न असा आहे की पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्समध्ये काय समाविष्ट आहे?
यात फक्त रस्ते अपघाताचाच समावेश आहे असा अनेकांचा गैरसमज आहे. तसे नाही. वैयक्तिक अपघात विमा अंतर्गत खालील गोष्टींचा समावेश आहे. 1. बाह्य, हिंसक किंवा दृश्य मार्गाने होणारी कोणतीही दुर्घटना. 2. त्यात आपण शारीरिक इजा करत असतो. 3. अनेकांना माहिती नसली तरी यात जनावरांचा हल्ला, सर्पदंश, बुडणे यांचा समावेश आहे. 4. दहशतवादी हल्ला. 5. कोणतीही बस, रेल्वे, रस्ते अपघाती. 04/04/2024 ते 03/04/2025 या कालावधीत वैयक्तिक अपघात विमा संरक्षण वेगवेगळ्या वेतन पॅकेज खात्यांतर्गत नमूद केलेल्या विविध रकमेचे कव्हर कसे आहे हे आपण पाहू शकता. आता दरवर्षी SBI या वैयक्तिक अपघात विमा संरक्षणासाठी वेगवेगळ्या विमा कंपन्यांशी करार करते. यंदा SBIने ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडसोबत पुन्हा एकदा करार केला आहे. दाव्याचे स्वरूप कसे दिसते हे मी दाखवून दिले आहे. मी खाली वर्णन बॉक्समध्ये क्लेम फॉर्म लिंक दिली आहे. आता व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुमचं अकाउंट नॉर्मल सेव्हिंग अकाउंट आहे की सॅलरी पॅकेज अकाउंट आहे हे कसं कळणार? सर्वप्रथम SBI बँकेचे पासबुक घ्या ज्यामध्ये तुमचा पगार जमा होतो. यामध्ये अकाउंट प्रकार तपासा. अकाउंट टाईपमध्ये असेल तर ते फक्त सेव्हिंग अकाउंट लिहिलेले असते. मग ते नॉर्मल सेव्हिंग अकाउंट आहे. तथापि जर खाते प्रकारात आपल्याला SBCHSGSP बिंद लिहिलेले आढळले तर याचा अर्थ असा आहे की आपले खाते वेतन पॅकेज खाते आहे आणि सॅलरी पॅकेज अकाउंटच्या व्हेरियंटचाही उल्लेख आहे. उदा. SBCHSGSP बिंद डायमंड. आता जर तुमचे खाते सामान्य बचत खाते असेल आणि आपला पगार जमा होत असेल तर आपण चित्रात दर्शविल्याप्रमाणे बँक रूपांतरण पत्रात सबमिट करा. आपल्या बचत खात्याचे सॅलरी पॅकेज खात्यात रूपांतर करण्यासाठी हे पत्र आहे. तसेच फॉर्मसोबत 3 महिन्यांची पगाराची स्लिप जोडावी. आता जर तुमचे वेतन खाते असेल तर कुटुंबातील सदस्यांसाठी नवीन SBI रिशेट्टी खात्यासाठी अर्ज करा. येथे तुम्हाला 5 लाख रुपयांचे वैयक्तिक अपघात विमा संरक्षण मिळते. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की जीवन अनिश्चित आहे. पुढच्या क्षणी काय होईल हे कळत नाही. म्हणून राज्य सरकारी कर्मचारी म्हणून आपण वेतन खात्याचा लाभ घेणे चांगले आहे, जेणेकरून आपला मृत्यू झाल्यास आपल्या कुटुंबाला या विमा संरक्षणाद्वारे आपल्या सेवेची योग्य ती ओळख मिळेल.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की SBIने दिलेली ही सुविधा इतकी उपयुक्त आहे की यामुळे अपघातग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबियांना आर्थिक फायदा झाला आहे. मी वैयक्तिकरित्या माझ्या वडिलांच्या SBI personal accidental कव्हरद्वारे माझ्या कुटुंबाचा दावा निकाली काढला आहे. योग्य दाव्याची प्रक्रिया आणि कागदपत्रांचे पालन केल्यास माझ्या आईला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या संरक्षण, पेन्शन, वेतन पॅकेज खात्यांतर्गत नुकसान भरपाई मिळू शकली आहे. SBI वेतन पॅकेज खाते वैयक्तिक अपघात विमा कव्हरच्या दाव्याशी संबंधित प्रश्नांबद्दल आपल्याला कोणतीही मदत हवी असल्यास कृपया मला टिप्पणी बॉक्समध्ये कळवा. त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करेल. यासोबतच संयम बाळगल्याबद्दल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. तर सर्वांचे आभार आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर, कमेंट आणि जास्तीत जास्त राज्य सरकारी कर्मचारी यांपर्यंत माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांना SBI वेतन पॅकेज खात्याच्या फायद्याबद्दल देखील माहिती मिळेल.